नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गेली काही दिवस मुंबई आणि ठाणे भागात मराठी आणि हिंदी भाषिकांमध्ये वाद धुमसतो आहे. म्हणजे काही दिवसापूर्वी मीरा भाईंदरच्या मिठाईवाल्याला मराठी बोलण्यावरून वाद झाला आणि मारहाण करण्यात आली. मराठी बोलायला तयार नव्हता, त्यावरून ते प्रकरण म्हणजे मिटलं असं वाटत होतं, पण हिंदी भाषिकांनी 2 दिवसापूर्वी मीरा रोडवर, मीरा भाईंदर भागात मोर्चा काढला. तर त्या मोर्चाला उत्तर म्हणून आज मनसेने मोर्चाचं आयोजन केलं होतं. मीरा रोडवरून हा मोर्चा निघणार होता. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. त्यावरून त्या भागात खूप टेन्शन झालं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात धरपकड केली. मनसेचे नेते अविनाश जाधव यांना पहाटेच उचलण्यात आलं. या मोर्चामध्ये महिला मोठ्या संख्येने होत्या, महिलांची धरपकड झाली. सर्वांचा आक्रोश हाच होता की 2 दिवसापूर्वी अमराठी लोकांच्या मोर्चाला तुम्ही रोखलं नाही, अमराठी लोकांचा मोर्चा होऊ दिला, मग आम्ही मोर्चा काढतोय तर आम्हाला काय रोखता? म्हणजे त्यावरून पोलीस आणि मोर्चेकरी याच्यामध्ये गरमागरमी बराच वेळ चालली. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर धरपकड केली आहे. म्हणजे मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर वातावरण तापलं. त्यामुळे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज खुलासा करावा लागला. मोर्चाला परवानगी का नाकारली हे सांगण्यासाठी फडणवीस यांना पुढे यावं लागलं. फडणवीस म्हणाले की मोर्चेकरी असा मार्ग मागत होते की जिथे संघर्ष होईल, संघर्षाचा मार्ग मागत होते मोर्चेकरी. जिथे मागे घटना घडली त्या भागातून जो रस्ता जातो तो रस्ता त्या मोर्चेकऱ्यांना हवा होता. त्या मार्गावर मोर्चेकऱ्यांना जाऊ दिलं तर लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होईल अशी पोलिसांना भीती आहे. त्यामुळे पोलिसांनी परवानगी नाकारली असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. फडणवीसांचं म्हणणं आहे की मोर्चा काढायला कोणालाही बंदी नाही, कुणीही मोर्चा काढू शकतो, फक्त कोणत्या रस्त्यावर न्यायचा तो ते पोलीस ठरवतील, कारण शेवटी हा लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे. फडणवीसांनी हेही स्पष्ट केलं की आपल्या सर्वांना एका राज्यात राहायचं आहे, त्यामुळे पुन्हा गोविंदाने पण या मोर्चा आणि एकूणच वातावरण ज्या पद्धतीने हाताळण्यात आलं त्यावरून काही वेगळंच पिक्चर वेगळाच मेसेज मराठी माणसामध्ये गेला असं दिसतंय. कारण त्या मोर्चात उतरलेल्या महिला अतिशय म्हणजे मराठी महिलाच होत्या, त्या अतिशय त्यांचा आक्रोश पाहण्यासारखा होता. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही हिंदी भाषिकांना परवानगी त्या मोर्चाला, आम्हाला का देत नाही? आता पोलिसांनी हे वेळी स्पष्ट केलं असतं की बाबा तशी प्रसिद्धी दिली असती, म्हणजे कालच झालं असतं या कारणासाठी आम्ही मोर्चा परवानगी नाकारतो, हे कालच सांगितलं असतं. तर आज जे जे सस्पेन्स आहे की बाबा मोर्चाला परवानगी का नाकारली, तुम्ही मराठी माणसावर अन्याय करता का, म्हणजे हे जे मोर्चेकऱ्यांना बोलायला जागा मिळाली ती मिळाली नसती. परंतु कुठलाही स्पष्टता काल झाली नाही, रात्री करता आली असती. पण त्यावेळी पोलिसांनी धरपकड करायला जोर दिला. त्यामुळे पोलिसांनी रात्री अनेकांना उचललं, परंतु जे काही सामान्य माणसं, सामान्य मराठी माणूस रस्त्यावर आला तो उगाच दुखावला गेला. म्हणजे राजकारणी माणूस ठीक आहे, त्याच्यासाठी मोर्चा म्हणजे नेहमीची गोष्ट आहे, अटक करून घेणं वगैरे जामीन नंतर वगैरे ते होत राहत. पण सामान्य माणसं जी उतरली होती, सामान्य बायका, सामान्य बाया, ही वस्तू वास्तव हे कालच सांगितलं असतं, आधी स्पष्ट झालं असतं तर ही कटुता टाळता आली असती. खुद्द परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा या मोर्चाला परवानगी नाकारली याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
प्रताप सरनाईक म्हणजे प्रताप सरनाईक म्हणाले, ओ मोर्चाला परवानगी द्यायला पाहिजे होती. मराठी माणसाला बंदी हा प्रकार एक हुकुमशाहीसारखा आहे, असे आता एकूण मराठी माणसामध्ये भावना तयार होत आहे. हा अतिशय स्फोटक विषय आहे. मराठी आणि हिंदी असा वाद महाराष्ट्रात होतोय, मुंबईत होतोय, हे महाराष्ट्राला शोभणार नाही आहे. महाराष्ट्रात याआधी झालेले प्रकार, पण हे असे प्रकार झालेले नाहीत. इथे डायरेक्ट मराठी माणूस आणि विरुद्ध समोर अहिंदी माणूस, म्हणजे हिंदीवाले, इकडे मराठीवाले, असे डायरेक्ट आमने सामने उभे आहेत असं चित्र आहे. ही परिस्थिती फार स्फोटक आहे, होऊ शकते. साधी ठिणगी सुद्धा काही भयंकर करून घडवू शकते. त्यामुळे पोलिसांनी अतिशय काळजीपूर्वक हा प्रकार हाताळण्याची आवश्यकता आहे. गेली काही दिवस हे प्रकार सुरू आहे, मराठी अमराठी, हे हा या वादातून हवा काढून घेण्याची आता वेळ आलेली आहे. सरकारने, राजकारणी नेत्यांनी एकत्र बसून हा वाद म्हणजे बस आता पुष्कळ गुंडाळला पाहिजे, पुष्कळ झालं. मराठीचा मुद्दा, मराठी वगैरे जे मराठीचं भलं होईल ते योग्य वेळी होईल, पण त्या निमित्ताने मराठीच्या आडून काही मंडळी आपलं राजकारण साधू पाहत असतील तर फडणवीसांनी ते होऊ देऊ नये. सध्या तेच होत आहे असं दिसत आहे, कारण महापालिका निवडणुका समोर आहेत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.